नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तुम्हाला सुद्धा जर मित्रांनो काही दिवसापासून जर आपले सरकार पोर्टलवर तुम्ही जर कोणत्याही सर्टिफिकेटसाठी अप्लाय करत असाल सिटीजन लॉगिनमधून, फॉर एक्झाम्पल जसं की तुम्ही income certificate असेल किंवा डोमिसाईल असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट असेल, non क्रिमिनल असेल, यापैकी कोणत्याही सर्व्हिसेससाठी तुम्ही जर तुम्ही लाभ घेण्याचा प्रयत्न करत असाल किंवा अप्लाय करत असाल तर तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा तुमचा फॉर्म जे आहे ते सबमिट होत नसेल, तर मला सुद्धा अशाच पद्धतीचे बऱ्याच प्रॉब्लेम येत आहे पाच ते सहा दिवसापासून. तर यावरती तुम्हाला solution काय करायचं आहे, कशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लवकर जे काही सर्टिफिकेटसाठी जे आहे ते अप्लाय करता येईल. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सेवा पोर्टलवरती तुमचं अगोदर अकाउंट असेल किंवा जर तुम्ही नवीन अकाउंट तयार केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुम्ही तुमचं लॉग इन सक्सेसफुल या ठिकाणी ओपन होत आहे. ओपन झाल्यानंतर जशी तुम्ही सर्व्हिस निवडता आणि त्यानंतर तुम्ही रेव्हेन्यू डिपार्टमेंट किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या नंतर income certificate, डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी जेव्हा तुम्ही सिलेक्ट करता आणि प्रोसीड करता, त्यानंतर जेव्हा तुमचं जे काही ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होत आहे तिथे सर्व माहिती भरल्यानंतर जे काही फॉर्म आहे ते सबमिट शेवटच्या स्टेपवरती जेव्हा आपण जातो त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एरर पाहायला मिळत आहे. तर मला सुद्धा पाच ते सहा दिवसापासून हा एरर येत आहे. तर यावरती तुम्हाला काय solution करायचं आहे, तर आता या ठिकाणी तुम्हाला जे काही टेक्निकल टीमचा इथे तुम्हाला जे काही सी एम हेल्पलाईन नंबर दिलेला आहे आपले सरकार पोर्टलवरती, त्या ठिकाणी तुम्ही कॉल करू शकता. पण तर आपल्याला जे काही मी तुम्हाला एक ईमेल I D देतो, सपोर्ट या ठिकाणी मी एक तुम्हाला ईमेल I D देतो. या ईमेलवरती तुम्हाला जास्तीत जास्त जे काही मेल आहे ते पाठवायचे आहेत, जेणेकरून त्यांच्या जे काही गव्हर्नमेंट त्यांची जी काही टीम आहे, टेक्निकल टीम, त्यांना लक्षात येईल की खरंच या पो पोर्टलवरती तर जास्त जणांनी मेल केल्यावरती त्यांच्या लक्षात येईल की हा खरंच प्रॉब्लेम येत आहे, सिटीजन लॉगिनमधून कोणतीही सर्व्हिसचा जे काही फॉर्म आहे ते भरला जात नाही. तर त्या ईमेल केल्यानंतर जी काही टीम आहे ते टेक्निकल टीम चेक करतील आणि जे काही तुम्हाला एरर येत आहे त्याचे जे काही स्क्रीनशॉट आहे तुम्हाला अटॅचमेंटमध्ये जोडायचे आहेत. सब्जेक्टमध्ये जे काही टेक्निकल एरर आहे अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता आणि जे काही तुम्हाला लिहायचं असेल कशा पद्धतीचा एरर येत आहे स्क्रीनशॉट वगैरे त्याचे जोडून support at Mahaonline dot G O V dot in हे ईमेल I D आहे. या ईमेल I डीवरती तुम्ही जे काही मेल आहे ते करू शकता. तसेच यासोबतच तुम्ही जे काही सी सीमध्ये जे काही आर टी एस maharashtra जे आहे यांच्या ईमेल I डीसुद्धा टाकू शकता. आणि जसंच जे काही आर टी एस maharashtra दोन हजार आर टी एस maharashtra जे काही ॲप आहे त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा मी अप्लाय करून पाहिलेलं आहे, तिथे सुद्धा हा सेम प्रॉब्लेम येत आहे. तर या प्रॉब्लेमवरती हेच एक solution आहे. तर जास्तीत जास्त सर्वांनी याचा यावरती मेल करा, जेणेकरून आपला जे काही प्रॉब्लेम आहे ते लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट होते, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.